पाच वाजेपासून गेल्या दोन तासांपासून या ठिकाणी शस्त्रसंधी झालेली आहे. एक अतिशय महत्त्वाचा निर्णय गेल्या दोन तासांपासून झालेला आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. यावेळेस एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पाकिस्तान सोबत फक्त शस्त्रसंधीवर एकमत झालंय. पाणी व्यापाराबाबत धोर-, धोरण जे आहे ते मात्र कायम आहे. पाकिस्तानवर निर्बंध मात्र कायम राहणार आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, पाणी आणि व्यापाराबाबत जे ठरलेलं धोरण होतं ते कायम राहील, फक्त शस्त्रसंधीवर एकमत झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळेस एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय, शस्त्रसंधीवरच केवळ एकमत झालेलं आहे, परंतु जी कोंडी पाकिस्तानची भारताने केलेली आहे ती कायम राहील. पाणी, अ, संदर्भातला जो निर्णय होता, व्यापारासंदर्भात जे धोरण ठरलं होतं ते कायम राहणार असल्याचं कळतंय. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी दिल्लीवरून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण बघतोय की पाकिस्तानवर निर्बंध कायम राहणार आहेत, केवळ शस्त्रसंधी झालेली आहे, काय अधिक सांगाल?
अगदी बरोबर आहे स्नेहल, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे असं म्हणावं लागणार आहे. भारतानं हे सांगितलेलं आहे की फक्त ही युद्धबंदी आहे, शस्त्रसंधी आताच्या क्षणाला आपण करत आहोत, पण बाकीच्या पाकिस्तानवरती मागच्या पंधरा दिवसांपासून भारतानं ज्या जे निर्बंध लादलेले होते ते निर्बंध कायम असणार. त्यात प्रामुख्याने जर उल्लेख करायला गेलं गेलंच नाही तर भारतानं पाणी वॉटर करार जो होता ते पाणी पाकिस्तानला देण्यापासून नकार दिला होता आणि पाणी बंद जे आहे ते पाकिस्तानचं मागच्या काही दिवसांपूर्वी केलं होतं. सोबतच व्यापार करार असेल किंवा आर्थिक ज्या ज्या गोष्टींचे करार होते ते सगळे करार मागच्या काही दिवसांपासून भारतानं पाकिस्तान सोबत जे थांबवलेले होते त्या गोष्टी ज्या आहेत त्या कायम असणार. या सगळ्यावरती बारा तारखेला जी बारा मेला जी बैठक होणार आहे दुपारी बारा वाजता, त्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे. त्यामुळं पाकिस्तानची सध्याची गोष्ट फक्त युद्धबंदी थांबलेली आहे, बाकीचे जे निर्बंध आहेत ते पाकिस्तानवरती कायम असणार आहेत सध्या तरी नाही. दुसरीकडे जर सांगायला झालं तर हवाई मार्गे पाकिस्तानची एअर स्पेस जी आहे ती भारतानं बंद केलेली होती, तोही निर्णय अद्यापपर्यंत कायम असणार आहे. फक्त आणि फक्त युद्धबंदी झालेली आहे, बाकीच्या पाकिस्तानचे निर्णय अद्यापही कायम असणार आहेत.
बिलकुल अ, प्रमोद, थोडं तुम्हाला थांबवतोय आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूयात की पाणी आणि व्यापाराबाबत जे धोरण ठरलं होतं ते मात्र कायम आहे. धन्यवाद अ, प्रमोद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. एक.